संदीप गावडेच्या माध्यमातून एवढा भव्य दिव्य असं दयाटी उत्सव साजरी होते कि की पाहण्याची माझी पहिलीच संधी आहे आणि अतिशय उत्साहाने तुम्ही जण इथे एकत्र आलेला आहात रात्रीचे वारा वाजलेले आहेत अजूनही अंडी फोडलेली नाही म्हणून तुम्ही जास्त वेळ न घेता या उत्सवाच्या निमित्ताने आपल्या हिंदू धर्माच्या दृष्टिकोनातून हा अतिशय महत्वाचा उत्सव आहे त्याच्यामध्ये आपण सगळ्या जणांना एक हिंदू म्हणून कुठली भाषा जात ही नजरेसमोर न ठेवता फक्त एक हिंदू म्हणून आपल्याला एकत्र येण्याची या निमित्ताने संधी मिळते आणि ही संधी वारंवार आपण एकत्र येऊ आपल्या या हिंदू राष्ट्रामध्ये सर्वात जास्त ताकद आणि मोठी ताकद ही फक्त हिंदूंचीच आहे हे दाखवण्याची परत एकदा संधी वारंवार आपल्या निमित्ताने भेटते म्हणून परत एकदा आमच्या संदीप कावडेला त्याच्या भावी वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देतो सगळ्यात जे काय गोविंदा पथक आलेले आहेत तुम्हालाही शुभेच्छा देतो इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आणि होऊन दे जय जय क्रीडा जय श्री धन्यवाद राणे साहेब